पहिला मी माझा खुलासा करतो. भुजबळ साहेब, माझं कसं केलंय ह्या मंडळीनं, असे काही माझे जोडीदार आहेत का याला ना घरका ना घाटका असा करायचा प्रयत्न चालू आहे. पण मी तसा आजचा राजकारणात आहे असं काही नाही. कैलासवासी हरिभाऊ महाले असतील, सीताराम भोये साहेब असतील, झेड एम कहांडोळे साहेब असतील, कधी हरिश्चंद्र चव्हाण साहेबांच्या बरोबर कधी विरोधात असेल, असं करत करत मी इथवर आलोय. आता मी येताना मला काय वाटलं होतं, प्रोटोकॉल प्रमाणे यादी असेल, पीएम साहेब आहेत, आपण आपल्या माणसाचा आदर सन्मान आपणच करायचा असतो. उगीच इथं येऊन आणि गर्दी करायची तर जो कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं त्याच्यात शासकीय यंत्रणा म्हणा किंवा आपण सगळे म्हणून आपणच गर्दी करायची. माझ्यापेक्षा मला घडवणारे अनेक जण तुमच्यासारखी सगळी खाली बसली आहेत, तो प्रोटोकॉल आहे. पण मला वाटत होतं का बाबा आपणही जरा विचारून घेऊ, वरती नाव असेल तर वरती जाऊ, नसेल तर आपण खालूनही बाय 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 करू शकतो. पण पत्रकार मित्र काय माझ्या मागे लागले तर मला काही माहित नाही. खुर्चीवर नाव आहे म्हणजे तुमच्या मनात तुमच्या मनात येणार नाही, कारण ताईंनीच सांगितलं का त्यांना तिकडं आवडल, मला आवडतं. पण पत्रकार मित्रांनी काय कसं पाहिलं लगेच येऊन तुम्ही काय नाराज आहेत काय? अरे बाबा मी नाराज कसा? परवा मी एका धार्मिक कार्यक्रमाला गेलो साहेब, धार्मिक कार्यक्रमाला टायमिंग मध्ये थोडंसं मागं पुढं झालं. त्यांची प्रचार सभा होती समोरच्यांची, हे मला माहित नव्हतं. दहा बारा दिवस अगोदरच अक्षय तृतीयाचा दिवस म्हणून त्या धार्मिक पूजेला मला बोलवलं होतं. आता मला बरेच वेळा असंही वाटतं, पूजेला गेलं, धार्मिक पूजा म्हणजे पूजा करायची, प्रसाद घ्यायचं निघायचं, पण मी तसा नाही, मी महाप्रसाद घेतल्याशिवाय निघत नसतो. मी गेलो तर त्यांची सभा शेवटाला होती, मी उभा राहिलो मंडपाच्या बाहेर. आता शेटे साहेबांसारखी सगळी माझे गुरुवर्य, पण ते त्या बाजूला आहेत आणि मी ह्या बाजूला आहे, म्हणून ते हसायचे, ते म्हणायचे या मंडपात या मंडपात, म्हणजे शेटे साहेब नाही बोलले, कार्यकर्ते. मी सांगितलं तुमचं आटपून जाऊ द्या, मी पूजेला आलोय. आणि त्यांनी बरोबर एकच केलं होतं, त्या पूजेच्या मांडवातच त्यांची सभा घेऊन टाकली.
आणि गेल्यानंतर आम्ही जवळ आल्यानंतर लगेच फोटो काढला आणि दिवसभराचं हे सगळे fadnavis साहेबांसहित, बावनकुळे साहेबांसहित सगळ्यांचे अगदी फोनवर फोन, अजितदादांचा फोन, तटकरे साहेबांचा फोन, महाराष्ट्रातली वेगवेगळी मंडळी जी मोदी साहेबांवर, fadnavis साहेबांवर, मुख्यमंत्री साहेबांवर, अजितदादांवर जी प्रेम करते ती मंडळींचे सगळ्यांचे फोन, तुझं असं का झालं काय? मग मी सांगितलं, अरे आपल्या उमेदवार भारतीताई आहेत, त्यांना नाहीये वेळ, कारण मी एक वेळा उमेदवारी करून पाहिलेली आहे, हारलोय मी तेव्हा चव्हाण साहेबांच्या समोर, पण उमेदवार काय असतो हे मी म्हणजे अनुभवलंय. आणि म्हणून भारतीताईंनी म्हणण्यापेक्षा त्यांच्या बरोबरच्या कार्यकर्त्यांनी राजकारणात निवड काम किंवा धोरण, नेता याच्याबरोबर पॉलिसी सुद्धा असली पाहिजे का जी परवा त्यांनी केली ती आपल्याला नाही ना जमली. आम्ही साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत भारतीताई आणि मी बरोबर होतो, आपल्या उमेदवार घसा खरडून खरडून बोललो. आणि असं काय मला चार तासात असं येड्यासारखं झालं का दुसऱ्या दिवशी मी दुसऱ्या मंडपात जाऊ शकतो? त्याच्यावर आपला विश्वास बसावा हेच मला नवल वाटतं. कारण मी एखादी गोष्ट हो म्हणलो तर परत माघारी जात नाही. म्हणजे बाकीच्यांना तुम्हाला तो आमचा शब्द माहित नसेल, आमचा आदिवासी शब्द आहे तो. आम्ही नामनगरी आहेत, चव्हाण साहेबांना माहित आहे. हो तर हो, नाही तर नाही. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहित आहे, जर सुरगाण्याची यात्रा असली आणि थिनिंग चालू असली तर आम्ही यात्रेला जाणार, जाणार म्हणजे जाणार. तुम्ही चार पट रक्कम वाढवून दिली तर आम्ही थांबणार नाही. ते आम्ही आदिवासी आहोत. आम्ही एकदा शब्द दिला तर तो पक्का असतो.